हॅलो.
हां बोला ना सर.
हां, काय म्हणलो ताई तुमचं?
काय म्हणताय?
ताई तुमचं नाव काय म्हणलो?
दिव्या वाघमारे.
विद्या वाघमारे. कुठून बोलताय तुम्ही?
मी टेंभुर्णीमधून बोलतीये.
बरं, काय विषय मला स्पष्टपणे सांगा.
अं, म्हणजे माझं लग्न झालं चोवीस सॉरी पंचवीस जून दोन हजार चोवीसला.
हं.
हॅलो. हां, तर मुलाच्या अफेअर आहेत सर चालू.
बर.
आणि आमची फसवणूक करून आम्हाला एकदम असं पूर्णपणे त्यांनी लुटलेलं आहे आमच्याकडनं सगळंच.
बर.
आणि आता सासरचे पण मुलालाच मदत करतायत, मुलाकडूनच साथ देतायत, पण ते असं म्हणत नाहीत की कोणाची तरी मुलगी आहे आपण एक्सेप्ट करावं. झालेली गेलेली भांडणं, नवरा बायकोची आमची किरकोळ भांडणं त्यांनी खूप मोठा इश्यू क्रिएट केलाय गेले पाच महिने झालं.
बर.
आणि ते ऐकायलाच तयार नाहीयेत.
बर.
हो, इथं टेंभुर्णीमध्येच राहतो सर आम्ही.
बर. शिक्षण काय झालं तुझं?
माझं शिक्षण बी ए झालंय सेकंड इयर.
बर. नवऱ्याचं?
त्यांचं बी एस सी झालंय आणि ते मुंबईला गेले सर जॉबला.
काय करता जॉब त्याने?
हो, कोटक महिंद्रा बँकमध्ये आहेत.
बर. आता तुम्ही तुमच्या आईकडे राहायला का?
हां. हो, आईकडे राहायला आहे मी.
कशामुळं कशामुळे भांडणं केले त्याने?
मला त्यांचं झालं असं अफेअर समजलं बाहेर चालू आहे म्हणून.
हं.
मग आमच्या दोघांच्या शिव्यागाळी झाल्या, त्यांनी मला मारलं, मी त्यांना बोलले, त्यांनी माझं रेकॉर्डिंग केलं.
हं.
आणि रेकॉर्डिंग केलं आणि पूर्ण आमच्या भावकीमध्ये साऊंड लावून ऐकवलं.
बर.
ते तर झालंच, पण आता इथं टेंभुर्णीमध्ये पण सगळीकडे सांगत फिरतायत की हे बाळ आमचं नाहीये, असंच आमचं नाहीये. परत ती जी रेकॉर्डिंग आहे ती सगळीकडे शेअर करतायत. मी माझ्या नवऱ्यांना बो बोललेली नाही का.
मला एक सांगा, लग्न लग्नाला किती दिवस झाले?
लग्न मा लग्न थांबा, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, नऊ महिने झालं.
नऊ महिने.
हम्म.
नऊ महिन्यामध्ये किती दिवस तिकडे होतो तुमच्या नवऱ्या घरी?
मी वीस ऑक्टोबरला मला त्यांनी घराच्या बाहेर मारून हाकललं.
किती महिने होतो त्यांच्या तुमच्या घरी त्यांच्या घरी?
चार चार महिने होते.
चार महिने. बरं, चार महिने. चार महिन्यामध्ये भांडणच भांडणं.
भांडणच भांडणं सर.
हं. सासू सासरे?
सासू सासरे आधी चांगले होते, पण जेव्हापासून त्यांनी ती रेकॉर्डिंग ऐकली सासू सासरे पण आता मला त्रास देत आहेत. सासू सासऱ्यांचा तर खूप त्रास झालाय सर आता.
कुठली रेकॉर्डिंग?
म्हणजे मी माझ्या हसबंडला बोललेली रेकॉर्डिंग, त्याच्यामध्ये आम्ही एकमेकांना शिव्या दिलेल्या आहेत, ती रेकॉर्डिंग.
हं.
हां.
अच्छा.
हम्म.
मग तुम्ही समजून सांगून मार्ग काढायचा ना, कशाला भांडणं करायचं?
ते ऐकतच नाहीयेत सर, ते नुसती भांडणच करतात. गेले पाच महिने झालं एका छोट्याशा गोष्टीवरनं एवढं मोठं त्यांनी केलंय ना इश्यू क्रिएट, ते ऐकतच नाहीयेत.
कुठल्या छोट्याशा गोष्टीवरून?
ह्या आमच्या नवरा बायकोच्या भांडणावरून.
बर.
हम्म.
आई वडील काय करतात तुमचे?
आई वडील काय, मम्मी असंच काम करते धुण्या भांड्यांचं, पप्पा पण असे ड्रायव्हर आहेत गाडीवर.
बरं, मग तुमचे पप्पा काय म्हणतात आता?
आ
वडील काय म्हणतात तुमचे आता पप्पा?
मम्मी पप्पा म्हणतात नांदवायला पाहिजे त्यांनी. आता मला मला पण नांदायचंच आहे ना, शेवटी दुसरं ऑप्शन आहे का सांगा. आता मी पण सात महिन्याची गरोदर आहे आणि माझ्या हसबंडचं जिच्यासोबत अफेअर चालू आहे तिच्यासोबतच तो मुंबईमध्ये राहतोय.
बर.
चक्क लग्न केलं, सगळं केलं, पण आता तीच सर्व काही होऊन बसली त्यांची.
बर.
हा, मग मी काय करू?
तुमचे आई वडील आई वडील म्हणा, तुम्ही म्हणा, सगळं मिळून तुमच्या गावातले एक लोक चार पाच लोक जायचं तिकडं ना.
हो, गेलो होतो सर आम्ही.
बर.
आमच्या गावी गेलो होतो, ती बैठक असते ना ती पण झाली सर.
बर.
पण त्यांनी आम्हाला काट्या वगैरे काढाय मारायला काढायला चालू केल्या नाही का आमच्या सासरच्यांनी धमक्या.
बर. सा सासवडीत गाव नाव?
ढोकी, उस्मानाबाद.
तेरढोकी.
हा, तेर ढोकी बरोबर.
आणि तुमचं टेंभुर्णी?
नाही, मी पण ढोकीचीच आहे.
हां.
मला माझं सासर आणि माहेर एकच आहे आणि इथं टेंभुर्णीमध्ये राहतात सासरचे.
कुठलं टेंभुर्णी?
टेंभुर्णी, इंदापूर पसली टेंभुर्णी, सोलापूर.
बरं, मग तिकडे सांगा ना, मला वाटलं इकडे का तुम्ही इथे तेरढोकीला इथून बोलताय तुम्ही आणि तुम्ही म्हणताय की टे टेंभुर्णीमधून.
सोलापूर. तुम्ही गाव विचारलं, मला वाटलं गावाचं विचारताय तुम्ही.
हं.
गाव ढोकी आहे, उस्मानाबाद.
हं. मग टेंब टेंभुर्णी टेंभुर्णी राहायला तुम्ही तिकडं?
आणि हा हा, टेंभुर्णी.
आणि ते मुलगा?
ते ते पण इथंच राहत होते, पण आता ते कामाच्या ह्याने ते त्या मुंबईला गेलेत, त्या लेडीकडे राहायला.
हं. बर.
हो.
लग्नाच्या अगोदरपासून तिकडेच काम जॉब करताय का आतापासून?
हो हो, लग्नाच्या आधी पण तिकडेच होते आणि त्यांचं काम बंद होऊन इकडे बोलवून घेतलं आम्ही लग्न झालं म्हणून.
बर. बर. तुमच्या म- नवऱ्याचं नाव काय?
लक्ष्मण चंद्रकांत वाघमारे.
बर. तुमचं?
दिव्या वाघमारे, दिव्या लक्ष्मण वाघमारे.
बर. तुम्हाला नांदायचं आहे.
हो सर.
ठीक आहे, सांगा नंबर नवऱ्याचा.
एकच मिनिट हा, सांगते. हे ओपन कर फोन. मला थांबता. मध्ये तक्रार दिली मी.
तिथून पण काय झालं नाही सहकार्य तुम्हाला?
तिथून म्हणजे आता एक तारीख झाली अ तेरा तारखेला, तेरा मार्चला.
बर. नवऱ्याचं नाव का लक्ष्मण वाघमारे का?
हो.
हं? तुमचं नाव काय हो ताई? तुमचं नाव काय?
दिव्या, दिव्या वाघमारे.
हॅलो, लक्ष्मण वाघमारे. Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
Tiger group.
हा
This call is now being recorded.
हा
Divya वाघमारेची माझ्याकडे कंप्लेंट आहे तुमच्या बायकोची.
हा कशामुळे?
त्यांना तुम्ही नांदवत नाही म्हणे, काय विषय?
विषय काय नाही, आपण कुठे तेव्हा त्यांनी स्वतःहून गेलेले आहे निघून.
अच्छा, ते स्वतःहून गेलेत का?
हा.
बरं, मुंबईमध्ये कुठे आहे?
मुंबईमध्ये आपण इकडे ठाण्याला असतो.
अच्छा, कुठे जॉब करतो?
हा, कोटकमध्ये.
बरं बरं. सुशिक्षित माणसं ना तुम्ही, काय अनपढ नाही ना, सुशिक्षित दिसतो ना?
आहे ना. हा. हो, सध्या केस आहे त्यांनी ह्याच्यामध्ये महिलामध्ये केस टाकली ना त्यांनी.
महिला मंडळामध्ये का?
हा, तुमच्याकडे कसं काय आले ते?
आता काय ते लास्ट पर्याय पोलीस स्टेशन इकडून तिकडून नाही झाल्यावर लोक आमचे पर्याय शोधतात.
हा, नाही आपल्याकडे सगळे सबूत वगैरे आहेत. त्यांना का आपल्या आई वडिलाला पण जरा रॉंग बोललेले आहे.
बर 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 हां.
हा, आणि स्वतःहून भांडणं करून गेलेले आहे. आणि त्यांना आम्ही गावाकडे या म्हणतोय तर ते येत नाही, तिकडे तिकडे फिरायला लागले ते बस.
अच्छा अच्छा.
हा.
तू इकडे तेरला असतो का इकडं ढोकीला असतो ना इकडे तू?
हा. हा, डोक्याला.
अच्छा, बरं. आता कुठे, मुंबईला का?
हा, मुंबईला जॉबला असतो ना.
आई वडील
आई वडील आपले टेंभुर्णीला असते.
राहायला इकडे आणि गाव इकडे ढोकी.
हा, डोके.
बरं बरं. काय काय पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी काय करू नका, बाहेरच्या बाहेर काय तुमच्या ऐक.
आपलं हा. नाही नाही, अहो पण बाहेरच्या बाहेर त्यांनी मिटवायला तयारच नाहीत तर.
हो मिटवतो मी, मिटवतो, नका टेन्शन घेऊ. ऐकून तर घ्या माझं.
हा.
आता हे कोर्ट कचेरी
अहो पण ह्याच्या त्याच्याकडे जाणं हो का चुकीचं आहे बरं का, खरं सांगायचं म्हणलं तर तुम्ही आपले एक्स आहे.
नाही नाही, आता माझ्याकडे ऐक ऐका माझं का मी तुम्हाला काय भांडलो केलो का तुम्हाला?
हा हा, नाहीच की नाहीच की, अहो आपण पण तुम्हाला चांगलंच बोलतोय.
मग मग तुम्हाला माहिती आहे ना, टायगर ग्रुपचे लोक असं नाही का लोकांना सगळ्यांना सहकार्य करत असतो.
हा, तेच ना. हो, माहीत आहे माहीत आहे आपलं.
हम्म.
आता आपले तिथं सगळे मित्रच आहेत टायगर ग्रुपचे.
हम्म. काय हरकत नाही, ऐकून घेऊ लक्ष्मण.
हा. हा.
तू कधी येतो तुझ्या गावाकडं?
मी आता आता मला सुट्टी नाही आता, मला मी डायरेक्ट आता पुढल्या महिन्यात.
मग तू बायको सोडून तू एकटा तिकडे राहतो मग का?
हा, माझं वय राहतो कारण मी तिच्यासाठी आलतो दोन महिने तिकडं.
हां
सरनं मला ट्रान्सफर करून दिलं होतं.
हां.
हा, त्यानं काही नीट राहिले नाही.
कुठं आता तुझं की तुझी बायको बायको प्रेग्नेंट आहे आणि तुझं कुठं आणि बाहेर कुठं बाहेर कुठं तुझं ऑफर आहे म्हणतात.
टेंभुर. हो आहे. आहे. होय, तसं जर असतं तर माझ्या वडिलांनी तिथं घेऊन बोलून घेतलंच नसतं ना बाबा चला ठीक आहे, आपल्या आहे म्हणून तर तिकडे चला ठीक आहे. तिथं आलो मी.
शेवटी ऐकून घ्या लक्ष्मणराव.
हा, तिथं आलो मी, तिथं आलो पण मी.
बाय.
हा, मग ह्याचं काम होतं का नाही नीट राहायचं?
बर
हा, बहीण राहिली का?
बर
हा, तसं म्हणायला हो का हो का आपण काही चुकी बिकी काही केलेली नाही. आपण सगळे तिचे रेकॉर्डिंग वगैरे सगळे आहेत. ठीक आहे.
बर
हा, आणि नोटीस पाठवली, आम्ही नोटीसला उत्तर पण दिलं.
बर.
हा, त्यांनी नोटीस पण घेतली नाही. आता आमचं काय चुकलं याच्यामध्ये?
शेवटी बायको ते बायको असते. तर राहिली गोष्ट फॅमिलीमध्ये छोटे मोठे गोष्टी आणि हा
हो, नाही नाही हो, पण आता हे आता कसं डोक्याच्या वरचं गेले त्यांनी एकतर आहे ना, त्यांना जर नांदायचं असतं ना त्यांनी.
फॅमिलीमध्ये लक्ष्मणराव, फॅमिलीमध्ये छोटे मोठे गोष्टी काय इकडं तोंडाला तोंडात असतात आणि भांडणं होत असतात.
हो, होतच होत असतात अहो, पण यांनी ह्यांनी ह्यांनी आहे ना ह्याच्यापर्यंत म्हणजे गुंडे वगैरे जाण्यापर्यंत त्यांनी जायलाच नाही पाहिजे होतं, गावाकडे येऊन मिटवायला पाहिजे होतं.
पण डायरेक्ट कुठेपर्यंत कुठेपर्यंत?
असं म्हणजे त्यांनी अगोदर पण चार पाच लोक तिथले पुढारी लोक आणले होते आमच्या ह्याच्यावर.
आता आम्ही गुंड आहे का?
नाही नाही गुंड वगैरे नाही, म्हणजे चार पाच म्हणजे मोठे माणसं, पण ह्यांनी असं जायलाच नाही पाहिजे ना तिकडे.
लक्ष्मण, मी काय म्हणतोय तुला माहिती आहे, टायगर ग्रुप असे ग्रुप आहे एक सामाजिक संघटना की जिथे अन्याय होतो तिथे अन्याय विरुद्ध आम्ही थांबत असतो.
हा
हा, तुला पण कुठे का उद्या सकार लागला की तुला पण माहिती आहे टायगर ग्रुप आहे काय आहे.
हो हो बरोबर आहे बरोबर आहे. हो माहीतच आहे. आणि माझ्याकडे वगैरे रेकॉर्डिंग वगैरे आहे सगळं, महिला त्यांना दाखवलं. पण ह्यांनी वगैरे महिलामध्ये पण गेलो आम्ही, तिथं दोन तारखा केल्या, आता तिसऱ्या तारखेला आहे तिथं बोलवलंय.
बर, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
पण मी तिथं जातो मी तिसऱ्या तारखेला, तिथं बघू काय होतंय ते.
कुठे
ते सोलापूरला.
मग आता इकडे सोलापूरला महिला मंडळाला येणार आहे का तुझ्या गावाकडे येणार आहे आम्ही ते ताईंना घेऊन त्यांना?
कुठे तुम्ही
ते गावातच भेटून टाकू, कशाला इकडे कोर्ट कचेरी करत बसतो?
कुठल्या आपण कुठून बोलताय नेमकं? आपण ढोकीतनं बोलताय का?
अरे मी टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे.
अच्छा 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 हां हां अच्छा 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 अच्छा.
हां हां आम्ही सोशल मीडियाचं पूर्ण भारतभर सामाजिक काम करतोय टायगर ग्रुपच्या माध्यमातून.
पिंटू पोटभरे तुम्हाला ऐका ना, पिंटू पोटभरे तुम्हाला ओळखीचे असते ना?
कोणा?
पिंटू पोटभरे, राहुल पोटभरे, राहुल पोटभरे पोरे.
हां, त्यांना त्यांना विचार माझं ना, तुला सांगेल तुला ते ना. आणि राहिली गोष्ट
हां आणि त्यांच्या त्यांच्या ऐका ना, तिच्या दाजीनं आहे ना आमच्या आईला माझ्या चुलतीला उचलायची धमकी दिली. कसं करायचं सांगा?
हे मग तेच ना, फेस टू फेस बसून काय ते विषय पूर्ण सॉल्व्ह करून टाकू.
हां आता मी हां अच्छा. आणि मी बघा आता कोर्टामध्ये बघणार आहे मी तुमचं काय आहे ते. कोर्टात जे निकाल लागेल ना ते मी बघणार.
अरे कोर्टामध्ये काय करणार आहे तू?
हां
कोर्टामध्ये काय करणार आहे कोर्टामध्ये?
कोर्टामध्ये जे काय असेल ते निकाल लागेल ते लागेल आता.
मग आता तुला नांदायचं नाही का?
नाही आता मी कोर्टामध्येच जाणार आहे, कारण आमचं कोण ऐकूनच घेण्या गेले, आमच्यावरच दबाव सगळे टाकायला लागले.
अरे राजा, मी काय म्हणतोय, तुला नांदवायचं नाही का मग?
नाही, आपण कोर्टामध्येच हे करणार आहे सर आता.
अरे ते नाही तुला सांगत, तुला मी काय सांगतो कळतंय का?
हां हां.
तुला नांदवायचं नाही का?
नाही आता बघा खरंच सर अन्याय ना परत सगळे लिमिट क्रॉस केले आता.
अरे मला सांग, असे तुझ्याच बहिणीसोबत झाला असतं तर तू गप बसला असता?
हां अहो झालं पण झालं पण आम्ही असं नाही केलं, आम्ही कोणाकडे नसतो आम्ही गेलो, आम्ही गावाकडे आलो.
अरे कोणाकडे नाही घेत का तुला? मग माझ्याकडे आले म्हणलं काय मग त्यांनी तुला काय भांडलो का काय? तुला काय धमकी द्यायला तुला आम्ही का रे?
नाहीच की नाहीच की मग मी तुम्हाला काय म्हणतो.
मग तुला ते ऐकून घे, असे कुठं माता भगिनी अन्याय होतात ना, कुठे तर मार्ग हुडकतात.
हां हो आणि सर
आणि तुला पण काय अडचण पडली, तुला पण काय अडचण पडली तू पण शोधणार ना शेवटी मार्ग.
हो बरोबर बरोबर आहे.
आता त्याने काय बघत, मग ठीक आहे, माझं माझं काय म्हणणं आहे ऐकून घे, लक्ष मारून एक मिनिट ऐकून घे.
तुम्ही रेकॉर्ड रेकॉर्डिंग ऐकली ना? रेकॉर्डिंग हां हां हां.
तू सुट्टी काढ, फेस टू फेस एक एक वेळेस येऊन भेट. तुला नांदवायचंय का नाही नांदवायचं एकदा पूर्ण मार्ग काढून टाक, ठीक आहे? तुला तुला जर काढ हां
हो ठीक आहे. माझा तर आता मला तर मी तर नाही आता नांदू शकत, कारण त्यांनी
नांदू शकत नाही ना, मग ऐकून घे बेटा, ऐकून घे लक्षात.
हां हां.
असं नसेल तर ऐकून घे, कायदेशीर तुझ्यावर कारवाई होऊ शकेल.
आपण कशामुळे होणार सर? आम्ही काय काय
अरे तू लग्न करून मला तू सोडून देतो, तू कसं कोण होतं का रे? मग ते आणखी सात पाच सात महिन्याचे ते प्रेग्नेंट आहे ते ताई.
नाही, पण आम्ही सोडून दिलं नाही का त्याला. हो बरोबर आहे, बरोबर आहे. आम्ही एवढं त्याला काही हाकललं नाही किंवा आम्ही त्याला काहीच नाही. आणि पण
हा हा हाकललं नाही ना, हेच मला मुद्दा बोलायचं.
हा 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 नाही हाकललं.
त्यांनी पण त्यांनी पण आता ऐकून घ्या, त्यांना मी स्वतः घेऊन येतो आणि काय ते विषय तुमचे आपले मी पण ऐकून, तू पण धाराशिव ऐकून, तू पण धाराशिवचा आहे.
हा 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 आता हो का सर, आपल्याला आहे का नाही? हा मी पण धाराशिवचाच आहे. मी पण आता आहे ना बस झालं आमचं आता. आणि इकडे तिकडे पळण्यापेक्षा आहे ना इकडे आमच्या इकडे आले असते ना तर आपण ह्यांनी सगळीकडे पार हे करायला लागलेत आपले.
हो हो ठीक आहे, नको टेन्शन घेऊ तू. काय ते विषय मार्ग
नाही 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 सर, आता मी आता कोर्टामध्ये हे करणार आहे, जाऊ घेणार आहे, काय असेल ते कोर्टामध्ये.
म्हणजे तुला काय नांदवायचीच नाही का तुला?
हा आता जे काय असेल ना कोर्टामध्ये जो निर्णय लागेल ना आता कोर्टामध्ये.
अरे मला सांग का तुला पोलीस स्टेशनमध्ये असे लोक तुला कोण मार्ग काढतील का रे? पहिले कायदेशीर पोलीस कारवाई तुझ्यावर होईल, तुला पहिले नांदवायची नाही म्हणल्यावर.
नाही पोलीस कश अहो कशामुळे काय देशात कारवाई होईल आपण?
अरे तू शिक्षण शिक, अरे शिक्षण शिकतोय का नाही तू? हा शिक्षण शिकले ना तू?
हो शिकतोय ना, मला पण कायदे माहीत आहे सर, कायदे माहीत आहे, माहीत आहे.
आता आता ऐकून शिक्षण ऐकून घे एक. अरे राजा ऐकून घे, शिक्षण शिकलंय ना, शिक्षण शिकले म्हणूनच तुला जॉब लागले ना.
हो माहीत आहे सर, मला पण कायदे माहीत आहे.
अनपड तर अनपड तर नाहीस ना?
हो मला माहीत आहे. नाही नाही मला माहीत आहे ना, सगळं माहीत आहे सर. आपण काही त्याला हाकललं नाही.
मग तुला माहीत असून बघ तू असं करतोय म्हणलं कुठं.
त्यांनी तीन चार महिने झालं आपल्याकडे आले का त्यांनी तीन चार महिन्यापासून गपची बसले तर का गपची बसले तर पोलीस स्टेशनला काय गेले नाहीत ते?
अरे ते रडून रडून का बसले म्हणे त्याने, मानसिक त्रास आहे तुला.
काय का अन्याय जर झाला असता तर त्यांनी माझी बहीण असते ना, माझी बहीण पहिल्यांदा गेली असती पोलीस स्टेशनला.
बर
त्यांनी काय गेले नाही तर मग त्याच्यावर जर आम्ही अन्याय केला तर
बर मग तुझं म्हणणं काय मग ते होऊ द्या नाही याच्यावर का असं म्हणतोय का?
नाही. आता आपल्याला जे काय असेल ना ते बघू आता तिकडे.
ठीक आहे, काय करतोय एकदा ऐकून घे, एकदा एकदा तू फेस टू फेस भेट मला तू.
महिला हा मी तुम्हाला हा तुम्हाला भेटतो मी एकदा, तुम्हाला फोन करतो मी आलो.
हो भेट, यांना पण घेऊन येतो. कधी तू गावाकडे? तू गावाकडे कधी येतो तू?
हो चालते. हां
गावाकडे कधी येतो?
येतो मी एका आता येणार आहे मी पुढल्या महिन्यामध्ये, पुढल्या महिन्यात येणार आहे.
कधी? ठीक आहे, मला फोन कर आणि मी येतो तुमच्या घरी, तुमच्या वडिलाकडे.
हो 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 हां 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 मग आपल्या ढोकीला या तुम्ही कधी पण या ढोकीला.
काय ते विषय एकदा मग पूर्ण मार्क काढून टाकू. ठीक आहे, ढोकेला येऊ का टेंभुर्णीला येऊ?
नाही ढोकीला या, आपले सगळे वगैरे आहेत तिथं, सगळे मोठे माणसं आहेत, ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
हां त्यांना पण घेऊन या वाटलं.
हो घेऊन येतो घेऊन येतो, काय हरकत नाही.
हो ढोकीला घेऊन या, ठीक आहे.
हो हो. हॅलो हॅलो ताई,
हॅलो. हां बोला ना सर.
मी काय बोलतच नाही, शांत बसलो.
ते बघा ना सर कसे बोलतायत.
हम्म?
मला सांगा, लग्न करून असं वापर करून सोडणं किती पट योग्य आहे सर?
मी ऐकून घ्या, हे शिक्षणाचं येडपट दिसतोय याला.
अहो खरंच सर, ह्यानी ना, आणि हे म्हणतात आम्हाला चार पाच महिने आम्हाला येऊ आमच्याकडे आले नाही. अहो आम्ही गेलो तर मी अशा गर ग- काय म्हणतात प्रेग्नेंट असताना ह्याच्या आईनी, ह्याच्या बहिणीनी आणि ह्यानी मला धक्के मारून घराच्या बाहेर हाकलून दिलं मी घरी गेले तर.
बर, तुमची कास्ट किती कास्ट कुठले
चार आम्ही अ, हे जय भीमचे आहे सर.
आणि त्याची?
ते पण तेच आहे, अरेंज मॅरेज आहे सर.
अच्छा बरं, मला वाटलं लव्ह मॅरेज आहे का वाटलं.
नाही नाही नाही. आणि सर तुम्हाला माहिती आहे का, मला यांनी एवढे घाणेरडे शब्द वापरलेले आहेत ना ह्या मुलाने, जे पाहिजे होतं ते मिळालं, मला संसारात इंटरेस्ट नाही, तू हे बाळ खाली कर. त्याच्या आईने मला धमकी दिलेल्या आहेत की बाळ खाली कर नाही तर मी कापून बाहेर काढेन. माझी चुकी एकच होती की मी शिव्या दिल्या आणि ह्यांनी माझी रेकॉर्डिंग केली आणि सगळ्या जगभर ऐकवली. माझी चूक.
ठीक आहे, ऐकून घ्या, शांत राहा आणि थोडंसं डोक्यानं विचार करा.
हं, हं.
आणि असं काय त्यांना दोन भांडलं तर तुम्ही आपल्या तिथं नांदायचं आहे.
हं. अहो पण सर हे ऐकतच नाहीयेत, सांगा बरं आम्ही काय करायचं सांगा.
मी काढतो मार्ग, नका टेन्शन घेऊ.
आणि माझ्या मेहुण्यांची आणि ती म्हणतात ना धमकी दिली, पुढारी माणसं आणली, गुंडे माणसं, असं काहीच झालेलं नाहीये. आ- आम्ही फक्त एक हां
तिथे हॅलो हॅलो तिथे टेंभुर्णीमध्ये असतात कोणी नाही?
टेंभुर्णीमध्ये काय सर?
टेंभुर्णीमध्ये असतात त्यांची फॅमिली कोणी?
हो हो, टेंभुर्णीमध्येच आहेत बघा सर. आणि घरी मी नांदायला जायचं म्हणलं की हे जे चुलता चुलती, हे जे चुलत बहीण भाऊ, कुठले कुठल्या आत्याच्या पोरी बिरी येतात सर अडवायला, घरात घुसून पण देत नाहीत, नणंद वगैरे मारून धक्के मारून ढकलतात. ही फॅमिली आहे ना एवढी एवढी क्रॅक फॅमिली आहे ना, चुल चुलत चुलत कुठले कुठले माणसं येतात माहितीये का? संबंध फक्त नवऱ्याशी आणि सासू सासऱ्यांशी असतो, बरोबर ना सर? हॅलो.
हो बरोबर आहे, तुम्ही शांत राहा आणि मी जे बोलतो तसं करा, ऐकून घ्या.
ह्यांनी आमच्यासोबत हां
टेंभुर्णी टेंभुर्णीमध्ये कुठे असतात तुमचे सासरडीचे लोक?
टेंभुर्णीमध्ये अं, करमाळा चौक आहे का सर?
हां
तिथे बघा करमाळा चौकमध्ये
बरं. तिथे सा त्यांचे तुमचे सासू सासरे सगळे असतात ना?
सासू सासरे सगळे असतात. आणि ते तर काय म्हणतात की आमचा मुलगा एवढा हँडसम आहे, आमच्या मुलाला अजून दुसरी कुठली पण भेटन, ही नाही आणायची आम्हाला. आणि ह्यांनी ह्यांनी सर गावभर असं उठवलंय की ते बाळ आमचं नाहीये, डीएनए.
बर.
सासरा तर मला काय म्हणतो सर, डीएनए चेक करायचं म्हणतोय.
हं,
मला सांगा कुठला सासरा बोलतो असं, तुम्ही सांगा मला.
हं,
ह्यांना कोण शिव्यागाळी करणार नाही हो सर, सांगा तुम्ही.
हं,
म्हणजे हे हजार लोकांमध्ये लग्न लावून घेतात, दुसऱ्यांच्या मुलींची इज्जत ह्यांना कचरा वाटते. आणि परत ह्यांच नवरा तर लांबच राहिला, नव नवऱ्याचा बापच विचारतो की मूल कोणाचं आहे काय आहे. म्हणजे भांडणं झाल्यानंतर तुम्ही ह्या अशा ह्याच्यावरती येता का, खालच्या लेवलला येता का, बोलता एवढं घाणेरडं सांगा.
हं.
हे असलं घाणेरडं बोललेले आहेत म्हणून वाद चालू झालेले आहेत. कुठल्या पण मुलीला असं बोललं.
ठीक आहे, ऐकून घ्या.
हां.
फॅमिलीमध्ये अशा गोष्टी होताच आणि तुम्ही आता शांत राहायचा विचार करा.
हम्म.
असं त्यांनी दोन भांडले की तुम्ही दहा भांडण्याचा विचार करू नका.
आणि गावाकडं गावाकडं पण म्हणतात मिटवायला या मिटवायला.
कळलं का?
गावाकडं गेले की आमच्या अंगावर वगैरे येतात. एकतर माझ्या पप्पांना कोणाचा सपोर्ट नाही, माझे पप्पा एकटे आहेत.
हां.
आणि हे जे चुलत चुलते सगळे पूर्ण पाहुणे रावळे कुठले कुठले घेऊन येतात मारायला.
हो.
सांगा आम्ही काय करायचं मग? आम्ही तुमच्यासारख्यांकडेच येणार ना मदत घ्यायला.
नका टेन्शन घेऊ, त्यांना वेगळं काहीतरी वाटत असतो, कसं माहिती आहे का? तुम्ही आजपर्यंत पोलीस स्टेशनला जायचं ना, पोलीस स्टेशनला का कंप्लेंट केली तुम्ही?
अहो मला ना माझे आई वडील एवढे घाबरतात ना, मला त्यांनी पहिले दोन तीन महिने पाऊलच उचलू दिलं नाही.
हां.
एवढे घाबरत आहेत ना माझे आई वडील, त्यांना वाटलं की भांडणं मिटतील आणि तुला येऊन घेऊन जातील असं त्यांचं मत होतं. म्हणून आम्ही बाळाला पण अबोर्शन केलं नाही किंवा बाळाला पण आम्ही काही हे केलेलं नाही, आहे असं ठेवलं आम्ही बाळाला पण.
बर. बर.
आणि आता मला सातवा महिना संपतोय सर दोन तारखेपासून.
ठीक आहे, मी करतो मदत, नका टेन्शन घेऊ आणि मी जे बोललो तसं करा पुढेच्या पुढे आता. हं?
हां हां आता एक तारीख आहे सर फक्त सात तारखेची, तिथं आम्हाला बोलवलंच आहे.
मग ठीक आहे, जा मग एकदा जाऊन बघा मग काय होते काय नाही कळवा.
हो.
त्यांनी येणार म्हणते मला फोन करा, पुढचं ते मी करतो.
हं.
ठीक आहे.
आणि आम्ही अशी मदत मागतोय ना सर, तर ह्यांना वाटतंय की आम्ही ह्यांच्या मागेच लागलोय. मग ह्यांच्या मागे नाही लागायचं तर कोणाच्या लागायचं सांगा सर. माझं लग्न ज्या व्यक्तीशी झालंय, ज्याचं बाळ माझ्या पोटात आहे, आम्ही त्याच्या मागे जाणारच ना मी तर.
हो हो बरोबर बरोबर.
तर तो असं म्हणतोय की आमच्या मागेच लागलेत मागेच लागले, म्हणजे तू लग्न करशील, वापर करशील, सोडून देशील आणि आम्ही शांत बसायचं का?
नाही, असे कुठेच कायद्यामध्ये नाही, नका टेन्शन घेऊ.
हम्म हम्म.
करू तुम्हाला मदत. तुम्ही काय होते सात तारखेला सांगा मला, कळवा, नंतर करू मी. ठीक आहे.
ठीक आहे सर, मी तुम्हाला अजून एकदा फोन करते.
ठीक आहे.
धाराशिवला असता का तुम्ही?
हो हो.
धाराशिव मग तिथं ढोकीच्या तिकडच ना?
नाही, धाराशिवला माझा जिल्हा धाराशिव आहे. मी असतो इकडे नळदुर्गला, नळदुर्ग ऑफिस आहे इकडे.
हां. नळदुर्ग का?
हो. चालेल, मला कळ कळवा मला काय होते.
बरं बरं सर.